श्री dnyaneshwari adhyay पंधरावा, पुरुषोत्तम योग, ओवी क्रमांक 101 पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. अंगत्वचेचे वेल पल्लव, स्पर्शांकुरी घेती धाव, तेत बांबळ पडे अभिनव विकारांचे. जेव्हा अंगावरील त्वचेची वेल पालवी स्पर्शरूपी अंकुराकडे धाव घेते, तेव्हा विकारांची विलक्षण वाढ होते. पाठी रूपपत्र पालो वेली, चक्षु लांबते कांडे घाली, ते वेळी व्यामोहता भली पहाडी जाय. मग रूपपत्राची वाढ झाली असता चक्षुेंद्रियाला लांब पेरे निघतात, तेव्हा बुद्धीत बरीच आसक्ती वाढते. आणि रसाचे अंगवशे, वाढता वेगे बहुवशे, जिवे आरतीची असोसे निगती बेचे. रसविषयाची पाने वेगाने फार वाढली असता जिभेला नाना प्रकारचे रस चाखण्याच्या इच्छेची पुष्कळ पानात पाने फुटतात. तैसेची कोंभेले निगंधे, घ्राणाची डिरी थाऊ बांधे, तेत तळू घे स्वानंदे प्रलोभाचा. तसेच कोंबरूप असलेल्या गंधविषयाने तेव्हा घ्राणेंद्रिय रूप अंकुर बळावतो, तेव्हा घ्राणेंद्रिय आनंदाने लोभाच्या तळापर्यंत जाते, म्हणजे घ्राणेंद्रियाला सुगंधाची आसक्ती जडते. एवं महदहं बुद्धी मने महाभूत समृद्धी, ये संसाराची अवधी सासनी जे. याप्रमाणे महत म्हणजे अहंकार, बुद्धी, मन, पंचमहाभूते या 8 पदार्थांचा समुदाय संसाराच्या मर्यादेतच विस्तारला आहे. किंबहुना ही आटे, अंगी अधिक फाटे, परी शिंपीची एवढे उमटे रूपे जेवी. फार काय सांगावे, ज्याप्रमाणे जेवढी शिंप असते तेवढेच तिच्यावर रूपेही भासते, त्याप्रमाणे परब्रह्मावर भासणारा हा संसार वृक्ष या 8 तत्वांच्या योगाने परब्रह्मासारखाच अमर्याद भासतो. का समुद्राचे निपैसारे, वरी तरंगता सारे, तैसे ब्रह्मची होय वृक्षाकारे अज्ञान मूळ. किंवा जितका समुद्र पसरलेला असतो तितकेच तरंग पसरलेले दिसतात, त्याप्रमाणे अमर्याद परब्रह्मच अज्ञानमूळ घेऊन संसार वृक्षाकार भासते. आता याचा हाची विस्तारू, हाची या पैसारू, जैसा आपण पे स्वप्नी परिवारू एकाकिया. ज्याप्रमाणे एकच पुरुष स्वप्नात आपणच अनेक परिवार रूप होतो, त्याप्रमाणे परब्रह्माचाच हा विस्तार असून तेच आपण आपल्या ठिकाणी विस्तार पावले आहे. परी ते असो हे ऐसे, कावरे झाड उससे यया महदादी आरवसे अधोशाखा. पण हे असो, अशा प्रकारचे हे भ्रांतिजन्य झाड वाढीस लागते. महदादी अंकुर ह्या याच्या खालच्या फांद्या होत. आणि अश्वत्थू ऐसे ययाते म्हणती जे जाणते तेही परिस हो येते सांगिजेल. आणि या संसाराला अश्वत्थ असे जे जाणते पुरुष म्हणतात त्याचेही कारण सांगतो ऐक. तरी श्वा म्हणी जे उका तो वरी एकसारिका नाही निर्वाहो या रुका प्रपंच रूपा. तरी अश्वत्थ म्हणजे ज्या प्रपंच रूप वृक्षाची उद्यापर्यंत देखील एकसारखी स्थिती राहू शकत नाही असा. जैसा न लोटता क्षणू मेघू होय नाना वर्णू का विजू नशे संपूर्ण निमेष भरी. ज्याप्रमाणे एक क्षण लोटत नाही तोच मेघाचे नाना रंग होतात किंवा वीज क्षणभरही स्थिर राहत नाही. ना कापत या पद्मदळा वरील या बैसका नाही जळा का चित्त जैसे व्याकुळा मानुसाचे. किंवा सारखे हलत असलेल्या कमळाच्या पाकळीवरील पाणी एका ठिकाणी स्थिर राहत नाही किंवा व्याकुळ माणसाचे चित्त क्षणभरही स्थिर राहत नाही. तैसीच याची स्थिती नासत जाय क्षण क्षणाप्रती म्हणून येया ते म्हणती अश्वत्थू हा. त्याप्रमाणेच या प्रपंच वृक्षाची स्थिती आहे, तो क्षणोक्षणी नाश पावत जातो म्हणून त्याला अश्वत्थ असे म्हणतात. आणि अश्वत्थू येणे नावे पिंपळू म्हणती स्वभावे परी तो अभिप्राय नव्हे श्रीहरीचा. आणि अश्वत्थ या नावाने पिंपळाचा वृक्ष असा सहजच अर्थ घेतात, पण येथे भगवंताच्या म्हणण्याचा तसा अर्थ नाही. एरवी पिंपळू म्हणता विखी मिया गती देखील असे निखी परी ते असो काय लौकिकी हेतू काज. वास्तविक पाहता भगवंतानी संसार वृक्षाला हे जे नाव दिले आहे त्याच्या अर्थाची गती मी उत्तम रीतीने जाणली आहे. पण हे असो, तुम्हाला या लौकिक अर्थाचे काय करायचे आहे? म्हणून ह्या प्रस्तुतू अलौकिकू पर्येसा ग्रंथू तरी क्षणिकत्वेची अश्वत्थू बोलिजे हा. म्हणून प्रस्तुतचा हा अलौकिक आध्यात्मिक गीता ग्रंथ ऐका आणि हा संसार वृक्ष क्षणिक असल्यामुळेच याला जाणते लोक अश्वत्थ म्हणतात. आणि काही एकू थोरू यया अव्ययत्वाचा डगरू आती परी तो भितरू ऐसा आहे. आणखी त्याच्यावर अविनाशी असा एक थोर आरोप आहे खरा, पण आत तो हा असा आहे. जैसा मेघाचे नितोंडे सिंधू एके अंगे काढे आणि नदी एरीकडे भरितीच असती. ज्याप्रमाणे समुद्र एकीकडे मेघाच्या रूपाने आपल्यातून पाणी काढून घेतो तर दुसरीकडे नद्या भर घालीत असतात. तेथ ओहटे ना चढे, ऐसा परिपूर्णुची आवडे, परिते फुली जवनुघडे मेघा नदीची. म्हणून समुद्र कमी होत नाही किंवा भरला जात नाही, सदा सर्वदा पूर्ण आहे असा वाटतो. परंतु हे सर्व मेघ व नदी यांचा संबंध बंद पडत नाही तोपर्यंतच असे वाटते. ऐसे या रुखाचे होणे जाणे, न तर्के होते निवाहिलेपणे, म्हणून या ते लोकू म्हणे अव्ययू हा. याप्रमाणे या संसार वृक्षाचे होणे जाणे प्रवाहाप्रमाणे अगदी लागोपाठ होत असल्यामुळे लक्षात येत नाही, म्हणूनच लोक याला अव्यय म्हणतात. एरवी दानशूर पुरुषू व्यंचकपणेची संचकू, तैसा अव्ययेची हा रुकू अव्ययोगमे. एरवी ज्याप्रमाणे दानशूर पुरुष दानाच्या द्वारा खर्च करण्याने संग्रहच करीत असतो, त्याप्रमाणे लागोपाठ होणाऱ्या नाशामुळे हा संसार वृक्ष अविनाशी असा वाटतो. जाता वेगे बहुवसे, न वचे का भूमी रुतले असे, रथाचे चक्र दिसे जिया परी. ज्याप्रमाणे फार वेगाने चालत असलेले रथाचे चक्र जात नसून जमिनीत रुतले आहे असे वाटते, तैसे काळातिक्रमे जे वाळे, ते भूतशाखा जेत गळे, तेत कोडीवरी उमाळे उठती अनिक. त्याप्रमाणे काळ लोटल्याबरोबर जो संसार वृक्षाच्या जीवशाखेची फांदी वाळून गळून पडते, तेथेच आणखी दुसऱ्या कोट्यावधी प्राणीरूप शाखांची उत्पत्ती होते. परी एकी केदवा गेली, शाखा कोडी केदवा झाली, हे नेनवे जेवी उमलली आषाढ अब्रे. ज्याप्रमाणे वरचेवर अब्रे येणाऱ्या आषाढ महिन्यात एक अब्र केव्हा गेले व दुसरे केव्हा आले हे कळत नाही, त्याप्रमाणे एक फांदी केव्हा पडली व तेथेच असंख्य शाखा केव्हा उत्पन्न झाल्या हे लक्षात येत नाही. महाकल्पाच्या शेवटी उदेलिया उमळती सृष्टी, तैसीची आणखीचे दांग उटी साशिनले. महाकल्पाच्या शेवटी प्रगट असलेल्या सृष्टी उन्मळून पडतात, त्याबरोबरच आणखी दुसऱ्या सृष्टीची पसरलेली अरण्ये उदयास येतात. संहार वाते प्रचंडे, पडती प्रळयांतीची सालडे, तव कल्पादीची जुंबाडे पालेजती. प्रलयकालच्या संहारक वायूने महाप्रलयाच्या अंती संसार वृक्षाच्या साली पडतात, तोच कल्पाच्या प्रारंभाचे म्हणजे नवीन सालीचे झुपकेच्या झुपके उत्पन्न होतात. रिगे मन्वंतर मनु पुढे, वंशावरी वंशाचे मांडे, जैसी इक्षुवृद्धी कांडे न कांडे जिंके जेवी. ज्याप्रमाणे उसाची वृद्धी कांडाकांडाने अधिक होत जाते, त्याप्रमाणे एका मन्वंतरानंतर दुसरा मनु व एका वंशानंतर दुसरी वंशावळी सुरू होते.
कलियुगांती कोरडी, चहुयुगांची साले सांडी, तव कृतयुगाची पेली देवडी पडे पुढती. कलियुग संपल्याबरोबर संसार वृक्ष चारी युगांची कवचे टाकून देतो व लगेच त्याला कृतयुगाची ओली साल दीडपट वाढीने प्राप्त होते. वर्तते वर्ष जाये, ते पुढिला मुळहारी होये, जैसा दिवसू जातकी येत आहे हे चोजवेना. वर्तमान वर्षाचे संपणे हेच पुढील वर्षाचे मूळ होते. ज्याप्रमाणे दिवस संपला की नवीन आला हे कळत नाही. जैसा वारियाचा झुळका, सांधा ठाऊआ नव्हे देखा, तैसिया उठती पडती शाखा नेनू किती. ज्याप्रमाणे वाऱ्याच्या झुळकासारख्या वाहत असल्यामुळे त्यांचा सांधा समजत नाही, त्याप्रमाणे या संसार वृक्षाच्या शाखा किती पडतात व किती उत्पन्न होतात हे सांगता येत नाही. एकी देहाची डिरी तुटे, तव देहांकुरी बहुवी फुटे, ऐसे निभवतरु हा वाटे अव्ययो ऐसा. या संसार वृक्षाची एक देहरूपी डहाळी तुटते, तोच त्या ठिकाणी दुसरे पुष्कळ देहरूपी अंकुर उत्पन्न होतात. यामुळे हा संसार वृक्ष अव्यय आहे असे वाटतो. जैसे वाहते पाणी जाय वेगे, तैसेची आणिक मिळे मागे, तेवी असंतची असिजे जगे मानिजे संत. ज्याप्रमाणे प्रवाहाचा एक लोट पुढे जातो, तोच मागून दुसरा लोट येतो. ते एकामागून एक येणारे लोट निरनिराळे असले तरी पाण्याचा अखंड एक प्रवाह दिसतो. त्याप्रमाणे हा संसार वृक्ष क्षणोक्षणी नाश पावतो व उत्पन्न होतो, तरी उत्पत्ती नाशाच्या वेगामुळे तो अखंड एकरूप आहे असा वाटतो. का लागोनी डोळा उघडे, तव कोडीवरी घडे मोडे, नेनतया तरंगू आवडे नित्यू ऐसा. डोळा लागून उघडतो तितक्या अवकाशात तरंगाच्या कोट्यावधी घडामोडी होतात, पण अज्ञानी पुरुषाला ती एकच लहरी आहे असे वाटते. वायसा एके बुबुळे दोहीकडे, डोळा चाळीता अपाडे, दोन्ही आती ऐसा घडे भ्रमजेवी जगा. कावळ्याला एक बुबुळ असते व तेच बुबुळ तो दोन्ही डोळ्यात वेगाने फिरवितो, पण त्याला दोन डोळे आहेत असा भ्रम पाहणाऱ्यांना होतो. पै भिंगोरी निधिये पडली, ते गमे भूमीशी जैसी जडली, ऐसा वेगातिशयो भुली हेतू होय. जमिनीवर वेगाने भोवरा फिरविला असता जसा तो जमिनीत स्थिर आहे असा वाटतो, त्याप्रमाणे अतिशय वेगच भ्रमाला कारण होतो. हे बहु असो झडती, अंधारे भोवंडिता कोलती, ते दिसे जैसी आयती चक्राकार. हा विषय विस्तार पुरे. पेटलेला टेंबा अंधारात अतिशय वेगाने फिरविला असता तो जसा सहजच चक्राकार दिसतो. हा संसार वृक्षू तैसा, मोडतू मांडतू सहसा, न देखोनी लोकू पिसा अवयो मानी.
त्याप्रमाणे हा संसार वृक्षही वेगातिशयाने नाश पावत व उत्पन्न होत असल्यामुळे ते न जाणणारे अज्ञानी लोक त्याला अव्यय मानतात.
परी ययाचा वेगू देखे, जो हा क्षणिक ऐसा ओळखे, जाणे कोडी वेळा निमिके होत जात.
या वेगापुढे जो लक्ष देतो तो हा संसार वृक्ष एका निमिषात कोटी वेळा उत्पन्न होतो व नाश पावतो म्हणून क्षणिक आहे असे जाणतो.
नाही अज्ञाना वाचुनी मूळ, ययाचे अशिले पण टवाळ, ऐसे झाडची शिनसाळ देखिले जेणे.
हा संसार वृक्षाचे अज्ञाना वाचून दुसरे मूळ नाही, ज्याचे अस्तित्व खोटे आहे असे झाड क्षणिक आहे हे ज्यांनी जाणले.
तया ते गा पंडू सुता, मी सर्वज्ञुही म्हणे जाणता, पैवाग ब्रह्मसिद्धांता वंद्यू तोची.
हे अर्जुना, तोच वेदांत सिद्धांताला खरोखर जाणणारा व तोच पूज्य आहे असे सर्वज्ञ असा मी म्हणतो.
योग जाताचे जोडले, तया एकाशीची उपेगा गेले, किंबहुना जी आले ज्ञानही त्याचे नी.
सर्व प्रकारच्या योग प्रक्रियेने प्राप्त होणारे फळ त्यालाच प्राप्त झाले. एवढेच नाही तर त्याच्याच योगाने ज्ञान जिवंत राहते.
असो बहु हे बोलणे, वाणिजेल तो कवने, जो भवरुकू जाणे उखी ऐसा.
हा पाल्हाळपुरे जो हा संसार वृक्ष खोटा आहे असे जाणतो त्याचे महात्म्य कोण वर्णन करू शकेल.
श्लोक.
अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला अधश्च मूलान्यनुसंततानि कर्मानुबंधिनी मनुष्यलोके. ज्ञानोबा तुकाराम.
मग ययाची प्रपंचरूपा, अधोशाखिया पादपा, डहाळिया जाती उमपा ऊर्ध्वाही उजू.
खाली डहाळ्या गेलेल्या या प्रपंच वृक्षाच्या असंख्य डहाळ्या सरळ वरही गेल्या आहेत.
आणि आधी फाकली डाळे, तिये होती मुळे, तयाही तळी पगळे. आणि आधी फाकली डाळे, तिये होती मुळे, तयाही तळी पगळे वेल पालवू.
आणि खाली आलेल्या फांद्या मुळे होतात व त्यांना वेल पाने फुटून त्या आणखी खाली जातात.
ऐसे जे आम्ही म्हणितले उपक्रमी, तेही परिसे सुगमी बोली सांगो.
असे जे आम्ही प्रारंभी म्हटले ते का म्हटले हे आता सोप्या भाषेत सांगतो ते ऐक.
तरी बद्धमुळे अज्ञाने, महदादिकी साशिने, वेदांची थोरवने घेऊन या.
दृढ झालेले अज्ञान व अहंकार, बुद्धी, मन, पंचमहाभूते ही उपकरणे यांच्या योगाने वेदांची थोर अरण्ये घेऊन स्वेदज, जारज, अंडज, उद्भिज असे हे चार फोफ आदी बुडापासून उत्पन्न होतात.
परी आधी तव स्वेदज, जारज उद्भिज अंडज हे बुडोनी महाभुज उत्तीचारी. यया एकेकाचे नियांगवटे 84 लक्ष 10 फुटे. ते वेळी जीवशाखी फाटे संगीची होती.
या एका फांदीच्या अंगावर 84 लक्ष फांद्या फुटतात, तेव्हा जीवशाखा असंख्य स्वरूपाची होते. प्रसवती शाखा सरळिया, नाना सृष्टी डहाळिया, आड फुटती माळिया जातीचिया. अशा रीतीने सृष्टीरूप नाना डहाळ्या सरळ वाढत असता त्या शाखेला मध्ये आड जातीच्या आडव्या फांद्या फुटतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.